नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? असायलाच हवं, कारण आयुष्य खूप सुंदर आहे आणि शो मस्ट गो ऑन. तर तुम्ही माझ्या पाठीमागे एक शॉप बघत असाल ज्याचं नाव आहे डिकॅथलॉन. हे इथलं खूप फेमस शॉप आहे. त्याचं ज्या तुम्हाला ॲक्सेसरीज लागतात कुठल्याही इंडोर किंवा आउटडोअर गेमसाठी, त्या सगळ्या इथे अवेलेबल आहेत आणि हे खूप फेमस दुकान आहे. पण आज आपण तिथे न भेट देता त्याच्या शेजारच्या दुकानाला भेट देत आहोत, ज्याचं नाव आहे ॲवा. ॲवा हे एक असं शॉप आहे जिथे तुम्हाला पार्टी जे काही डेकोरेशनचं सामान तुम्हाला हवं असेल तर ते तुम्ही इथून घेऊ शकता. पण आज इथे येण्याचं कारण थोडंसं वेगळं आहे, कारण ते दुकान आज इतकं सुंदर डेकोरेट केलं आहे त्यांनी. त्याचं कारण अर्थातच हो, तुम्ही बरोबर ओळखलेलं आहे. आता क्रिसमस येतो आहे आणि इकडचं वातावरण अतिशय चैतन्यपूर्ण झालेलं आहे बरं, आणि तेच मला तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून मी आले आहे. तर बघूयात कसं आहे ते. दुकानाबद्दल बोलत होते ते हे आहे डिकॅथलॉन दुकान. आत्ता सध्या थोडा पाऊस चालू आहे, पण आता आपण इकडनं आतमध्ये एंटर करूयात. हे आहे ॲवाचं शॉप. सुरुवातीलाच हे सुंदर स्नोफॉलचं डेकोरेशन तुम्हाला दिसेल मंडळी. मी जेव्हापासनं इथे आली आहे तेव्हापासनं मला असं होत होतं की मी हे कधी शूट करेल आणि तुमच्याशी शेअर करेल. अतिशय सुंदर पद्धतीने त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे. तुम्ही पहा, हे फक्त बाहेरून आहे, अजून आपण आतमध्ये एंटर करणार आहोत. तर बघूया आतमध्ये पण काय काय आहे. जेव्हा तुम्ही एंटर करता शॉपमध्ये तेव्हा तुम्हाला वेगवेगळे सॅम्पल पीस दिसतील क्रिसमस ट्रीचे, कारण क्रिसमसमध्ये हे क्रिसमस ट्री ते डेकोरेट करतात. तर डेकोरेशनची फुलं त्यांनी इथे ठेवलेली आहेत. त्यानंतर हे क्रिसमस रिलेटेड जे काही डेकोरेशनचं मटेरियल तुम्हाला हवं आहे ते तुम्ही इथे घेऊ शकता. You can see it. मला बोलायची गरजच वाटत नाही आहे, हे एवढं सुंदर सुंदर डेकोरेशनचं सामान आहे. वरची झाडं तुम्ही पाहू शकता. स्नोमध्ये जेव्हा बर्फ पडतो तेव्हा त्या झाडांवर स्नोफॉल पडतो, तेव्हा ती कशी दिसतात एक्झॅक्टली त्यांनी तसं डेकोरेशन केलेलं आहे. या दोन्हीमधला फरक तुम्हाला दिसत असेल. हे विदाऊट स्नो आहे, हे स्नो आहे. सो सांताक्लॉज त्यांच्या डेकोरेशनमध्ये जे जे कुठलं सामान असतं ते ते इथे आहे. ही सुंदर ट्रेन बघा, असं वाटतं सगळंच घ्यावं पण तसं नाही करू शकणार आपण. लाईटिंगचे पण सामान आहे. आपल्याकडे जशी दिवाळीला वेगवेगळ्या लाईट्स लावतो तसंच आहे, कारण त्यांच्यासाठी क्रिसमस हा त्यांचा मोठा सण आहे. तर हे पाय क्रिसमस ट्री डेकोरेशन करण्यासाठी जे कुठलं सामान हवं आहे ते त्यांनी इथे दिलेलं आहे.
हा आहे Christmas tree, the biggest Christmas tree. Christmas tree. मला क्रिसमसचं लहानपणापासून खूप आकर्षण होतं, तर हे पाहिल्यावर मला अतिशय आनंद होतो. मला माहिती आहे तुम्हालाही खूप छान वाटत असेल. तर हे आहे सांताक्लॉज, सगळीकडे त्यांनी ठेवलेले आहेत. पेपर प्लेट्सही आहेत, कारण इथे डिसेंबरमध्ये ऑफिसेसला किंवा सगळ्या शाळांना वगैरे सुट्टी असते, तर गेट टुगेदर्स होतात, पार्टी होतात, त्यासाठी जे कुठलं मटेरियल हवं असतं ते सुद्धा त्यांनी ठेवलेलं आहे आणि तुम्ही बाय करू शकता. ह्या सुंदर सुंदर कॅन्डल्स, याची प्राईस आहे ऑलमोस्ट साडेचार युरो, म्हणजे ही कॅन्डल आहे ऑलमोस्ट चारशे रुपयांना. कर्टन्स वगैरे पूर आपण जशी दिवाळीची साफसफाई करतो तसेच हे पण सगळं क्लीन वगैरे करतात, कर्टन्स वगैरे चेंज करतात. तर ह्या गोष्टी आहेत. हे पूर्ण शॉप त्यांनी या डेकोरेशनच्या सामाननी डेकोरेट केलेलं आहे आणि त्यामुळे इथे आलं की काही ना काही घ्यावंसंच वाटतं. तिकडे तुम्ही पाहू शकता सांताक्लॉजच्या बॅग्स आहेत, ज्याच्यात अशी मान्यता आहे की तो आप-, ते आपल्यासाठी गिफ्ट घेऊन येतात. तर हो, how cute हे सांताक्लॉजचं खूपच छान सामान आहे सगळं. तर हे सगळे क्रिसमस ट्री सजवण्यासाठी जे बॉल्स असतात ते त्यांनी अवेलेबल केलेले आहेत आणि कसं सजवायचं तेही त्यांनी तिकडे सॅम्पल पीस दिलेला आहे. हे जे ट्री आहे त्याचं ट्रीचं स्टँड आहे आणि मग तुम्ही तो ट्री विकत घेऊन त्याच्यावर ते डेकोरेट करू शकता तुम्हाला हवं त्या कलरच्या बॉलने. सांताक्लॉजची टोपी पण तुम्हाला इथे दिसेल. सिल्वर, गोल्डन या दोन्हीमध्ये डेकोरेशनचं सामान अवेलेबल आहे. हे छोटे छोटे बॉल हे खूप लाईट वेट आहेत ॲक्च्युली, सो तुम्ही आरामात त्याला हँग करू शकता. हे आपण इवन घरीही बनवू शकतो. आणि हे आपल्या आठवणीतले सांताक्लॉज. आता युरोप अतिशय सुंदर दिसतंय. ब्रसेल्स तर सगळीकडे क्रिसमस ट्री वगैरे सगळे डेकोरेशनचं डेकोरेशन करण्याचं काम चालू आहे. तर ही पण मोठी मोठी क्रिसमस गार्लँड आहे. आपण जसं तोरण लावतो तसं ते क्रिसमस ट्रीला सजवण्यासाठी हे सामान यूज करतात.
टिश्यू पेपरचे सुद्धा इतके प्रकार इथे असतात, कारण ते तर हे पार्टीसाठी यूज केले जाणारे टिश्यू पेपर आहे, कारण हे शॉप बर्थडे पार्टी डेकोरेशनचं जे मटेरियल आहे ते सुद्धा इथे अवेलेबल आहे. हे बघून तर <laughs> खूपच छान वाटतं. सो हे पण डेकोरेशनचं सामान आहे. हा जो सॉक्स तुम्ही पाहत आहेत त्याच्यात असं म्हणतात की सांताक्लॉज याच्यामध्ये गिफ्ट ठेवतात, तर तेही आहे विकण्यासाठी. मग तुम्ही तुमच्या मुलांना ते विकत घेऊन तुम्हीच त्यांचे सांताक्लॉज होऊन त्याच्यामध्ये गिफ्ट देण्याची आयडिया असते यामागे. तर you will be your children's own Santa Claus. त्या पेपर बॅग्स आहेत किंवा सगळ्यांची थीम क्रिसमसचीच आहे, तर ह्या बॅग्स आहेत. आता इकडे मोस्टली पणत्या नाही मिळत, तर मग तेव्हा आम्ही पण हे कॅन्डल्स लावतो. पणत्या वगैरे फक्त इंडियन स्टोअरमध्येच अवेलेबल असतात. हे आहे लायटर, दिवे पेटवण्यासाठी किंवा कॅन्डल ब्लो करण्यासाठी. या सगळ्या how sweet it is. हा लाईटचा बल्ब आहे आणि यांच्यामध्ये फ्रॅग्रन्स पण असतो. जर तुम्हाला कुठला स्पेशल फ्रॅग्रन्स हवा असेल तर ती कॅन्डलही तुम्हाला मिळू शकते. आपण जसं बलूनमध्ये हवा भरतो तोच आपल्याकडे स्प्रे असतो, तसं इथे हा सिलेंडर असतो, बलून गॅस सिलेंडर, जो आपण लहानपणी पेपर बॅग्स बनवायचो, पताका लावायचो, झिरमिळ्या लावायचो, तसाच काहीसा हा प्रकार आहे. आणि त्यामध्ये त्यांनी वेगवेगळे ॲनिमल्स आणि स्टॅच्यूज बनवलेले आहेत. इवन रेनबो पण आहे. तर हे बघून खूप छान वाटतं. हा तर किती क्यूट आहे, केकच्या शेपमध्ये त्यांनी. किंमत आहे फक्त सतरा युरो, जे ऑलमोस्ट पंधराशे रुपये, जे आपण घरीही करू शकतो. तुम्ही पाहू शकता हे छोटी छोटी बॅग इथे दिलेले आहेत. ख्रिसमसमध्ये जसं तुम्हाला माहिती आहे केकला फार महत्त्व असतं. त्यांचा फेमस प्लम केक असतो, जो ड्रायफ्रूट आणि कुठलं I think orange ज्यूसला मिक्स करून एक स्पेशल केक बनवला जातो. इवन तो तर त्याच्यासाठी जे जे मटेरियल हवं आहे तुम्हाला केक डेकोरेशनसाठी ते पण इथे मिळेल. तुम्ही हे पाहू शकता, हे कटर्स, हे सांताक्लॉज शेपचे कटर्स आहेत, स्टार शेपचे आहेत, वेगवेगळे कलर्स पण अवेलेबल आहेत. चॉकलेट बॉल्स किंवा फॉन्डंट केकसाठी जे काही डेकोरेशन तुम्हाला हवं आहे ते पण तुम्ही इथून बाय करू शकता.
इवन आपल्यासारखं यांच्याकडे केक फ्लोअर पण असतात वेगवेगळे, जे आपण केक फ्लोअर आपल्याकडे असतो व्हॅनिला, चॉकलेट, तसंच आहे हे chocola, biscuit shape, cupcakes, vanilla sprinklers पण अवेलेबल आहेत.
Ho, ho, ho! Merry Christmas!
So it's a surprise gift box, जर तुम्हाला काही कोणाला सरप्राईज द्यायचं असेल. आणि मला एक इंटरेस्टिंग गोष्ट दिसलेली आहे, <laughs> आपली ऑरेंज कँडी जी आपण आपल्याकडे आपण खायचो. हे आहे मार्शमेलो. चे पण एवढे सारे प्रकार तुम्ही पाहू शकता. मला माहिती आहे यापैकी बऱ्याच गोष्टी आपल्या इंडियात पण आहेत. हे प्लास्टिकपासून बनवलेलं आहे. हे पाहून कदाचित तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण हेही आहे. माहिती आहे, जसं तुम्हाला माहिती आहे आत्ताच हॅलोविन होऊन गेला, तर हॅलोविनमध्ये जे भोपळे यूज होतात त्या शेपमध्ये पण डेकोरेशनचं सामान आहे. हे फार लाईट वेट आहे आणि याला खाली लाईट आहे. तर ते हे आपण पाहायचो की राजे महाराजांच्या वेळेस किंवा मूवीमध्ये बघतो आपण, याच्यावर कॅन्डल प्लेस होतात, तर ते कॅन्डल होल्डर पण आहे, ते पण तुम्ही इथे घेऊ शकता.
Merry Christmas.
ख्रिसमसचे गिफ्ट्स. हे छोटंसं शू आहे. शूज. झाडांवर इथे स्नो पडतो म्हणून त्यालाही त्यांनी कपडे चढवलेले आहेत आणि माणसाचा आकार देण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही हात पाहू शकता. पडला असेल की हे स्नो त्यावर कसं राहतं, तर हे कापसासारखं स्नोचं सॅम्पल मिळतं. हे आहे स्नो, भुरभुरल्यासारखं असतं ते. तर त्याचा स्प्रे पण अवेलेबल असतो आणि त्याचे छोटे छोटे पॅकेट्स पण आहेत आणि मग तुम्ही ते डेकोरेट करू शकता.
I'm here.
रामायणात जसं स्व मृग होता तसंच मला काहीच इथे वाटतं आहे. मला बघून मला नाही वाटत कोणाला भुरळ नाही पडणार असं काही होईल. तर खरंच हे खूप छान दिसतंय. तर I hope तुम्हाला हा आजचा व्लॉग आवडला असेल. ख्रिसमसचे अजून खूप सारे व्लॉग येणार आहेत, तर मी खूप एक्सायटेड आहे, कारण इथे स्पेशल आहे आईस स्केटिंग, जे आम्ही मागच्या वर्षी पण केलं होतं आणि ते मी ह्या वर्षीही करणार आहे आणि तुमच्याबरोबर तर नक्कीच शेअर करणार आहे. तर stay tuned for the more vlogs. Keep blessings. Please watch, like and subscribe. Thank you so much.